हा सर, काय माहिती आहे का मॅडम, माझ्या जोडीदाराशी मी ना काहीच करू शकत नाही सर. मॅडम, मला BP आणि शुगर आहे.
बरं, तुम्हाला ब्लड प्रेशर आहे, शुगर आहे, त्यामुळं काय होतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
सर? खूप म्हणजे मला ना खूप माझ्या जोडीदाराला ना समाधानमध्ये ठेवा म्हणतोय,
म्हणजे
पण शक्यच नाही सर. म्हणजे जोडीदार कशी म्हणजे जायच्या अगोदर
हां,
तर इच्छा होते म्हणजे जायचं सर, पण होतच नाही सर काही.
बरं, मग त्याच्यामुळे तुमच्या जोडीदाराची काही तक्रार असते किंवा त्यांना काही अडचण किंवा प्रॉब्लेम वाटतो का त्यामुळं?
हो, असते ना सर, खूप म्हणजे त्यांना पण टेन्शन येतं सर.
बरं बरं, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
हां.
सर्वात महत्त्वाचं डायबिटीस असो, BP असो, आणि बघा तुमच्या घरामध्ये तुमचं शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य आणि तुमच्या कौटुंबिक स्वास्थ्य जर राहायचं असेल तर तुम्ही एकमेकाला समजून घेऊन सॅटिस्फाय करणं, कारण प्रत्येकाला आनंदी राहण्याचा हक्क असतो. आणि त्यामुळं न लाजता न बसता जसं तुम्हाला विचारताय तर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेतला, सेक्सॉलॉजी युरोलॉजी भेटले, तुम्हाला छान रिझल्ट मिळेल. सांगूया या ठिकाणी एक गोष्ट ऑब्झर्व केली तुम्ही, किती बिथरलेपणा आहे, किती लॉस ऑफ कॉन्फिडन्स आहे आणि किती अपसेट आहेत की मी परफॉर्म करू शकत नाही किंवा माझ्या पार्टनरला मी सॅटिस्फाय करू शकत नाही.
हो. नक्कीच. हो, हो. हो. नाही करू शकत. बरोबर आहे.
सांगूया आपण मित्रांनो, अशी कमीत कमी 50शीत आलेली 50% जनता असते की मला BP झाला, डायबिटीज झाला, ध्यास घेतला, त्याचा धसका घेतला आणि मी क्रयशील जी आहे माझी निघून गेली. मग त्यामुळं पार्टनर बऱ्याचदा सांगतो त्यांना, बाबा मला गरज आहे, तुम्हाला नाही म्हणून चालत नाही. BP असेल, डायबिटीज असेल, म्हणजे मी काही खाऊन पिऊन फक्त घरात बसायचं नाही. मग पार्टनरला देखील सुख मिळण्यासाठी प्रथम तुम्ही तज्ज्ञांना भेटा. जसं आजाराला प्रत्येक ठिकाणी जाताना भेटायला, BPसाठी अतिशय चांगल्या प्रकारच्या तुम्ही centrally acting, locally acting, peripheral acting असे मेडिसिन्स आहेत. डायबिटीससाठी सुद्धा मेडिसिन्स आहेत. हे दोन्ही सोबत असलं तरी घाबरायचं नाही. आणि बऱ्याच जणांना गैरसमज आहे की मला BP डायबिटीसच्या गोळ्या चालू असताना मी जर ह्या पॉवरच्या गोळ्या घेतल्या, सेक्सच्या घेतल्या तर मला काही दुष्परिणाम होईल का? मित्रांनो, जर स्वतः सेल्फ कंट्रोलला जाऊन तज्ज्ञांना न भेटता घेतलं तर होतो, पण तज्ज्ञांचा सेक्सॉलॉजी, अँड्रॉलॉजी, युरोलॉजीचा सल्ला घेऊन जर घेतलं तर अतिशय छान रिझल्ट आहे. गरज पडल्यास पिक शॉट किंवा इम्प्लांट देखील करू शकतो.